प्रेम प्रेम म्हणजे दोन मनाचे मिलन. प्रेम म्हणजे श्वास आणि एकमेकांमधला घट्ट विश्वास. प्रेम म्हणजे काळजी, आपुलकी आणि संस्कार. असं म्हणतात की प्रेम हे आंधळं असतं, ते आम्हाला हे मान्य आहे, पण त्याला कारणही तसंच आहे बरं का. जे एकमेकांशिवाय तिसऱ्या मनाचे विचार न करता एका अफाट अशा महासागरात गुंतलेलं असतं, ज्याला कुठेही किनारा नसतो, कदाचित म्हणूनच त्याला आंधळे प्रेम असे म्हणतात. पण जे प्रेम घरच्या संस्काराच्या चौकटीत राहून एकमेकांच्या विचाराने आणि आचाराने झाले असेल तर मग त्याला काय म्हणायचे बरे? आता हे तुम्हीच ठरवायचे आहे. आता सगळं काही मीच सांगू का? चला तर मग बघूया असे काय घडते त्यांच्या आयुष्यात.
तात्या, हो तात्या, तात्या, अहो आंघोळीचं पाणी गरम केलंय, उठा लवकर, आंघोळ करून घ्या.
लवकर उठलास रे आज तू? मला जागच आली नाही बघ.
ते आज कॉलेजमध्ये ऍडमिशन चालू होणार आहेत नाही?
मग सगळी बाकीची कामं मी करतो, तू तुझावर आणि जा.
झाले सगळं तात्या, तुम्ही आवरा पटपट, तुम्हाला चहा करून देतो आणि मी निघतो कॉलेजला.
ठीक आहे, मग माझं मी आवरतो सगळं.
नाही राव. तात्या, ते जेवण करून ठेवले, दुपारी जेवून घ्या.
जेवण बी केलंस व्हय?
तुम्ही चहा घ्या, मी निघतो जर.
ते नव्ह, तुला कॉलेजात भरायला पैसे लागतील ना मग?
होय तात्या, पण पहिला कागदपत्र जमा करायची, अं, नंतर फी जमा करायची.
ठीक आहे, मग तू जाऊन ये कॉलेजला, मी बी जरा शेताकडे जाऊन येतो.
हां तात्या,
हा हा, अ, तू निघ आता. हा.
येतो तात्या.
काय पोस्टमन पत्र बित्र काय आलंय का नाही?
कुठले पत्रे येतात हो तुमच्या या मोबाईल पत्रे यायचे बंद झाले बघा. एक बरंच झालंय म्हणा, वजच होते ते आम्हाला. जरा काम आहे, निघतो मी.
अजून कुणीच कसं काय आलं नाही घ्यायला?
तुमच्याकडे काही कॉन्टॅक्ट नंबर असतील तर बघा ना फोन करून.
अरे हो आहे.
गप
बर.
गप ना पूजा, गप पूजा, गप ना, दे तिथं. माऊ चल इकडे.
अरे आले वाटतं.
आपण का बाळासाहेब निकम?
हो हो मीच.
हां हां, मी या गावचा पोस्टमॅन.
अच्छा.
कालच निरोप आला होता आपल्याला नेण्यासाठी. आपल्या या गावात स्वागत आहे.
हो हो, thank you thank you.
हां सर, द्या की बॅग. चला. हा वहिनी, तुमची पण बॅग द्या की.
नाही असू दे.
द्या हो द्या. या या. हे बघा सर, कालच साफसफाई केल्या सगळी घरातली. बघा तुम्ही आतून सगळी.
वाव, किती छान आहे घर.
टेम्पो अजून कसा आला नाही?
येतच असेल सर, वाटेल कुठं असेल. बरं सर, निघू मी आता.
दादा थांबा ना, सामानाच्या आवरावर करते, चहा टाकते, चहा घेऊनच.
राहून दे वहिनी, तुम्ही प्रवास करून थकला असेल, थोडी विश्रांती घ्या. अधूनमधून मी येतच राहीन ना. सर निघू मी?
हो पण या हा नक्की.
हां हां येतो.
अगं ऐकलंस का?
हा काय हो?
मी थोडं बाहेर जाऊन येतो, पूजासाठी चांगलं कॉलेज बघून येतो.
हा चालेल, लवकर या आपण.
हा हो हो आलोच. अ, नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार. अं, मी ओळखलं नाही आपल्याला.
मी बाळासू निकम, इथं पोस्ट ऑफिसमध्ये बदली झाली आहे माझी.
अरे वा, नमस्कार नमस्कार.
<laughs>
हो, आमच्या गावात स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
बर बोला, काय काम होतं तुमचं?
माझ्या मुलीसाठी चांगलं कॉलेज पाहत होतो, आपल्याला काही माहिती आहे का?
अहो, आमच्या कागलमध्ये एक नंबरचं कॉलेज आहे. हं?
हो का?
अहो, सकाळीच ते आमचं पोरग काय कागदपत्र घेऊन गेले तिकडेच.
ठीक आहे, मग आजच जाऊन चौकशी करून येतो.
हो चालतंय की. मी बी जरा शेताकडे वैरणीला चाललोय, शेताकडे चक्कर मारल्या लागत होते. यो.
ठीक आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
पूजा, काय ठरवलंयस तू पुढे शिक्षणाबद्दल?
आई, मी पुढे कॉमर्स साईड घेऊन कॉलेज करायचं म्हणते.
बर, बाबा येतीलच इतक्यात चौकशी करून, त्यांना विचार आणि चांगल्या कॉलेजला ऍडमिशन घेऊन टाक घेऊन टाक.
हो. हो, त्यांना विचारूनच घे.
आणि माऊ, तू काय ठरवलंयस?
आई, मला नाही शिकायचं.
ए असं नाही करायचं हा बाळा, चांगली शाळा बघून तुलाही शाळेत घालायला सांगते त्यांना.
जा तिकडं, मी नाही जाणार.
फार लाडवलीस ना तू, कशी नाही जात ते बघतेच मी.
तायडे, सांग ना, मी अजून लहान आहे ना?
हो का? तू आहेस आणि आई आहे, तुमचं तुम्ही बघा, मी तुमच्यामध्ये नाही पडणार.
तायडे, तू पण.
मी बाबांनाच सांगतो तुमच्या दोघींचं नाव.
का त्रास देताय माझ्या माऊला? काय झालं बाळा?
बाबा, ही आणि ती मला शाळेत जा म्हणतात.
हम्म. हो का?
हो.
अरे बाप रे, मलाही तसंच वाटतं. मग हे बघ, आता तू मोठी झालीस ना, हा मग शाळेला गेली पाहिजेस.
बाबा, तुम्ही पण.
तसं नाही बाळा, हे बघ, मी तुला रोज शाळेला सोडायला येईन आणि न्यायला येईन, हं? आणि रोज एक चॉकलेट पण देतो.
मग मी जाईन.
हा, आता कसं पूजा, कागलमध्ये एक चांगलं कॉलेज आहे, तिथं तुझ्या ऍडमिशनचं बघ. नाही झालं तर आपण दुसरीकडे बघू.
बघते जाऊन.
हा, त्रास देऊ नका माझ्या माऊला, आता शाळेला जाणार.